नमस्कार मी वैशाली पाल मीडिया च्या आजच्या मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे तर चला पाहूया आजच्या ताजा घडामोडी डोंबिवले युवक एज्युकेशनल ट्रस्ट संचलित रॉयल कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान आणि वाणिज्य विभागातर्फे दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाचे आंतरशालेय आणि आंतर महाविद्यालयीन इरिस प्रोजेक्ट एक्झिबिशन दोन हजार पंचवीस रॉयल इंटरनॅशनल स्कूल एन टी कॉलनी येथे संपन्न झाले ह्या उपक्रमामध्ये एकूण एकशे शहाऐंशी प्रोजेक्ट स्पर्धेत उतरले होते छत्तीस शाळांमधून शहाण्णव प्रोजेक्ट शालेय स्तरावर होते विज्ञान विभागामध्ये पंचवीस महाविद्यालयांमधून पंचावन्न प्रोजेक्ट आले वाणिज्य विभागातून चौदा महाविद्यालयातून बत्तीस प्रोजेक्ट आले या वर्षाचे वेगळेपण म्हणजे कला शाखेच्या तीन महाविद्यालयांमधून प्रत्येकी एक असे तीन प्रोजेक्ट स्पर्धेत उतरले होते हे या वर्षीच्या उपक्रमाचे वेगळेपण होते सुमारे दोन हजार विद्यार्थ्यांनी ह्या प्रदर्शनाला भेट दिली डोंबिवली युवक एज्युकेशनल ट्रस्टचे माजी अध्यक्ष रजनीकांत शहा सर यांनी सुरू केलेला हा प्रकल्प प्रदर्शनाचा उपक्रम आत्ताचे अध्यक्ष वनिल शहा सर मॅनेजिंग ट्रस्टी पूजा शहा मॅडम अतिशय समर्थपणे व नाविन्यपूर्ण मार्गाने हाताळताना दिसत आहे सालाबादप्रमाणे या वर्षीचीही उपक्रमाची धुरा विज्ञान प्रमुख अपर्णाडे लिलया पैलली महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विवेक कुमार पाटील सर ह्यांच्या घनिष्ठ संपर्कामुळे अतिशय निष्णात परीक्षण केले गेले महाविद्यालयातील वाणिज्य विभाग प्रमुख नंदिनी सावंत ह्यांनीही सर्वोत्परी मदत केली शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी शाळेतील खानपान सेवा विद्यार्थ्यांना वेळोवेळी ज्ञान ट्रान्सपोर्टची सेवा देणारे संजय सर या सगळ्यांच्या अथक प्रयत्नांनी हा उपक्रम यशस्वी झाला शाळा विभागामध्ये प्रथम क्रमांक डॉन बास्को शाळेला तर विज्ञान विभागाचा प्रथम क्रमांक ठाण्यातील बांदोडकर महाविद्यालयाला मिळाला वाणिज्य विभागामध्ये प्रथम क्रमांकाचा मान रॉयल महाविद्यालयाकडे आला सर्व महाविद्यालयांनी आणि शाळेने दिलेल्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम अतिशय देखणात झाला डॉक्टर विवेक कुमार वासुदेव पाटील प्रिंसिपल ऑफ रॉयल ज्युनियर कॉलेज अँड रॉयल डिग्री कॉलेज लोकेटेड ॲट डोंबिवली दिस इज अ आयरिश प्रोजेक्ट इज इनोव्हेटिव्ह आयडिया प्रोजेक्ट्स यू आर स्टार्टेड इन द इयर टू थाउ टू थाउजंड थर्टीन अँड दिस इज अ थर्टीन इयर इज गोइंग ऑन कंटिन्युअसली आवर कॉलेज कॅरिंग आउट सच टाईप आयडिया प्रोजेक्ट्स अँड इन दिस प्रोजेक्ट्स टोटल वन हंड्रेड नाईन्टी सिक्स प्रोजेक्ट्स आर प्रेजंट अराउंड फाईव हंड्रेड स्टुडंट्स हॅज टेकन पार्ट इन दिस प्रोजेक्ट अँड ऑल सायंस रिलेटेड कॉमर्स रिलेटेड प्रोजेक्ट्स आर देअर दिस इज अनोवेटिव्ह आयडिया दॅटूंट्स हॅज इवन अँड दॅट इज अचीवमेंट फॉर द स्टूडंट्स I'm hoping that because we are occupied with the judges, rest of honours, that is the scientists are there, IITNs are there, and for conversations, uh, uh, PAD holders are there who are judging today's projects. Uh, these two days uh, uh, exhibition is there and I'm hoping students can get great knowledge and for, for two days we are here having I mean, around 5000 students will visit from various schools. Uh, today afternoon it will start until tomorrow that uh, total 5000 students will come to these schools and uh, they can observe the projects, they can get the innovative ideas, uh, science related, commerce related and hoping uh, from these projects uh, new generation can approach to इस्रो अप्रोच टू नासा मध्ये क्रिएटिव्हिटी खूप आहे इनोवेटिव्ह प्रॅक्टिसचं ते आपण जे रॉयल कॉलेज इंटरनॅशनल स्कूल त्यांच्यामध्ये इन्कल्केट करते आहे तर ते खूपच सराणी आहे आणि त्यांना खरंच मॅ मॅनेजमेंटला मला म्हणजे शाबासकी द्यावी वाटेल की त्यांनी असे प्रयोग आणि मुलांना हा प्लॅटफॉर्म त्यांनी उभा करून दिला हेच आपले भविष्यातले सायंटिस्ट आहेत इस्रोचे सायंटिस्ट आहेत चांद्रयान गगण्यासारख्या मध्ये ते भाग होतील आणि स्पिरुलिना किंवा आता मी इन्क्युबेटर बघितलं एक इम्युनिटी त्यांनी एक टूल बनवलं आहे मेकॅनिकल टूल जे लिव्हरनं वापरता आणि वेल्थ फ्रॉम वेस्ट बनवलं आहे तर हे असं मुलांना ही संधी प्राप्त करून देणं माझ्या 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 दृष्टीने वाटतं की ते खूप योग्य आहे आणि अशा संध्या बाकी सगळ्या शाळेने द्यावी त्यांना प्रोत्साहन द्यावं की जेणेकरून भविष्यातले चांगले शास्त्रज्ञ घडतील आणि या मुलांना एक इन्स्पिरेशन मिळेल आमच्यासारख्या लोकांना पण खूप इन्स्पायर वाटतं की आमचा येण्याचा इथे काहीतरी उपयोग झाला जज म्हणून किंवा इथे ज्युरी म्हणून आणि असे प्रोजेक्ट आम्हाला बघायला मिळतात मुलांना बऱ्याचशा काही गोष्टी प्रॉपर गायडन्स नसतं पण तरी पण आपल्याला त्यांना प्रॉपर गायडन्स आणि मेंटरशिप करणं खूप गरजेचं आहे कारण मुलांमध्ये क्रिएटिव्हिटी खूप असते क्युरियासिटी खूप असते त्यांना प्रॉपर प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणं त्यांना प्रॉपर नॉलेज करून देणं आणि भविष्यामध्ये त्याचा प्रोजेक्टचा काय उपयोग होणार आहे हे जर आपण त्याच्या मनात बिंबवलं बिमवलं ह्या लहानपणी शाळेच्या किंवा आपल्या ज्युनियर कॉलेजच्या किंवा हास्कूलच्या लेवलला तर नक्कीच हे भविष्यातले आपले सुंदर शास्त्र निर्माण होतील याच्यामध्ये कुठलीही खेळ मात्र शंका नाही या होत्या आजच्या ताज्या घडामोडी